तो यार तुमको पहले कलर हुई सारा कलर आ रहा पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पापासून पूर्णा नदीपात्रात एका उपोषणकर्त्यांनी उडी घेऊन ते पुढे पूर्णा नदीपात्रात वाहून गेल्याची माहिती बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर जिल्हा अकोला आमच्या टीमला माहिती दिली आणि तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता आम्हाला पाचारण केले आम्ही आमच्या रेस्क्यू टीमसह पंधरा तारखेला बारा वाजता घटनास्थळी पोचलो आणि घटनास्थळावरील परिस्थिती पा आली तर पाण्याचा जो करंट होता हा खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्या ठिकाणी धारा आणि भवरे होती अशाही परिस्थिती आम्ही त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन चालू केले परंतु काल दिवसभर आम्हाला नदीपात्रामध्ये काही आढळून आले नाही पुन्हा आज सकाळी आम्ही सर्च ऑपरेशन तीव्र केले आणि घटनास्थळापासून तर खामखेड्यापर्यंत पंधरा किलोमीटरपर्यंत सर्च ऑपरेशन चालू करत असताना शेवटी आज आम्हाला धुपेश्वर मंदिराजवळ सायंकाळी सात वाजता मृतदेह मिळून आला जीवरक्षक दीपक सदाफळेसह आपत्कालीन पथक सर्च आणि रेस्क्यू टीम टिंजर नमस्कार मी पवन पाटील तहसीलदार जवाहर आमोद काल पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिगाव प्रकल्प जवळजामत येथे काही आंदोलनकर्त्यांनी आंदोलन करण्यात आले होते त्यापैकी विनोद पवार या आंदोलकांनी जलसमाधी घेतली होती काल पूर्ण महसूल यंत्रणा पोलीस यंत्रणा आणि आरोग्य टीम आणि त्यांचा अकोला या पिंदर येथील टीम एन डी आर एफ बुलढाण्याची टीम खामगावची टीम काल दिवसभर संध्याकाळपर्यंत रात्रपर्यंत त्यांचा शोध घेत होते परंतु काल ते आढळून आले नाही अंधार झाल्यामुळे ते सर्च ऑपरेशन थांबवण्यात आले होते परंतु आज सकाळी सहा वाजेपासून पूर्ण पूर्ण यंत्रणा परत एकदा कामाला लागली आणि संध्याकाळी सात साडेसात दरम्यान आम्हाला धुपेश्वर जवळ विनोद पवार यांची बॉडी मिळून आलेली आहे आम्ही ती उपजिल्हा रुग्णालय मलकापूर येथे आणलेली असून ती नातेवाईकांमार्फत त्यांचं कन्फर्म करण्यात आलेले आहे त्यांचे आता इनक्वेस्ट पंचनामा आणि इतर प्रोसिजर करण्यात येत असून उद्या सकाळी नातेवाईकांच्या ताब्यात देऊन पुढील अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे